तर नमस्कार मंडळी, तर मित्रांनो आज मी तुमच्यासाठी परत एक शेतकरी बांधवासाठी महत्त्वाचा अपडेट घेऊन आलो आहे. तर मित्रांनो आता शेतकऱ्यांना जे काही नुकसान झालेलं आहे त्यांच्या शेतातलं त्याची nuksan bharpai ते भेटणार आहे. शेतकऱ्यांना जवळपास दोनशे शेहेचाळीस कोटीचा निधी इथे वितरित करण्यात आलेला आहे. या चार जिल्ह्यांना इथे मंजुरी देण्यात आलेली आहे. याबद्दलचा ऑफिशियल GR इथे आलेला आहे. तर त्या संपूर्ण GR ची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जसे की मित्रांनो तुम्हाला माहित असेल की सध्याच्या काळात आता खूप अवकाळी पाऊस हा पडत आहे. अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं सर्वात मोठं नुकसान इथे होत आहे. तर या संपूर्ण गोष्टींचा विचार करून महाराष्ट्र सरकारने ज्या काही शेतकऱ्यांचं अवकाळी पावसामुळे नुकसान झालेलं आहे अशा शेतकऱ्यांना जवळपास दोनशे शेहेचाळीस कोटी निधी वितरित करण्याचा निर्णय इथे घेतलेला आहे. तर त्याचबद्दलचा संपूर्ण ऑफिशियल GR चार मार्च दोन हजार चोवीस रोजी जाहीर करण्यात आलेला आहे. तर त्या GR मध्ये काय म्हटलं आहे त्याची संपूर्ण माहिती आज व्हिडिओ आपण मध्ये पाहणार आहोत. चला तर याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घेऊया. व्हिडिओ सुरू करण्याअगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे हा संपूर्ण ऑफिशियल GR आहे. डिसेंबर दोन हजार तेवीस ते जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीतील अवेळी पावसामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीकरिता मदत देणे मदत देण्यासाठी निधी वितरित करण्यास मान्यता इथे देण्यात आलेली आहे. तर यामध्ये मित्रांनो डिसेंबर दोन हजार तेवीस ते जानेवारी दोन हजार चोवीस या एक ते दीड महिन्यामध्ये ज्या पण शेतकऱ्यांचं अवकाळी पावसामुळे नुकसान झालेले आहे अशा संपूर्ण शेतकऱ्यांना या योजनेअंतर्गत लाभ इथे दिला जाणार आहे. तर या कालावधीत राज्यात अवेळी पावसामुळे झालेल्या शेतपिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता राज्य शासनाच्या निधीतून दोन हजार चारशे सदुसष्ट कोटी इतका निधी इथे वितरित करण्यात आलेला आहे. चोवीस कोटी सदुसष्ट लाख सदोतीस हजार एवढा निधी इथे महाराष्ट्र सरकारमार्फत मंजूर करण्यात आलेला आहे. तर चालू हंगामामध्ये यापूर्वी विभागांना शेती पिकांच्या नुकसानीकरिता वितरित करण्यात आलेल्या मदतीच्या निधीमध्ये प्रस्तावांतर्गत मागणी करण्यात आलेल्या निधीचा समावेश इथे नाही, याची पद दक्षता इथे घ्यायची आहे. एका हंगामात एक वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीतून विहित दराने मदत देण्याचा निर्णय इथे खात्री करायची आहे. लाभार्थ्यांना मदत वाटपाची कार्यवाही पूर्ण झाल्यानंतर लाभार्थ्याची यादी व मदतीची तपशील जिल्ह्यांच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येते. अशा प्रकारचं संपूर्ण अपडेट जिल्ह्याच्या ऑफिशियल वेबसाईटवर इथे प्रसिद्ध करण्यात येते. तर डिसेंबर दोन हजार तेवीस ते जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये शेतपिकांच्या झालेल्या नुकसानाकरिता वितरित करायचा निधीचा तपशील. तर अशा प्रकारे हा संपूर्ण तपशील इथे दिलेला आहे. नाशिकमध्ये किती निधी वितरित होणार आहे, नंतर भंडारदरामध्ये किती निधी वितरित होणार आहे आणि नागपूरमध्ये किती निधी वितरित होणार आहे आणि गोंदियामध्ये किती निधी वितरित होणार आहे याचा संपूर्ण तपशील इथे दिलेला आहे. या चार जिल्ह्यांची मंजुरी इथे देण्यात आलेली आहे. म्हणजेच या संपूर्ण चार जिल्ह्यांमध्ये जे काही अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे असं संपूर्ण शेतकऱ्यांना या योजनेअंतर्गत लाभ इथे दिला जाणार आहे. यामध्ये नाशिकमध्ये चार कोटी, भंडारामध्ये दोन पाचशे एकोणनव्वद कोटी, नागपूरमध्ये सहाशे चौसष्ट कोटी आणि गोंदियामध्ये बाराशे आठ कोटी ते निधी वितरित करण्यात येणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो हा महत्त्वाचा अपडेट होता. आपल्या शेतकरी बांधवांसाठी हा व्हिडिओ नक्कीच महत्त्वपूर्ण ठरू शकते. यामध्ये ज्या प्रयोजनासाठी निधी मंजूर करण्यात आला आहे त्याच्या प्रयोजनासाठी सदर निधी खर्च करण्यात यावा. ही मदत देताना केंद्र राज्य शासनाने चक्रीवादळ, पूर इत्यादी नैसर्गिक आपत्तीकरिता विहित केलेल्या अटी व शर्तीची पूर्तता होत असल्याची खात्री सर्व संबंधितांनी ते करावी लागते. तर मित्रांनो अशा प्रकारे महत्त्वाचा अपडेट होतो. मित्रांनो तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स मिळत राहील. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.